राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या महिला आघाडी जिल्हाध्यक्ष राधिका हारगे यांच्याकडून महापालिका क्षेत्रात 15 ठिकाणी वटवृक्षारोपण उपक्रम. राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या आदेशानुसार वटपौर्णिमेच्या दिवशी जिल्हाध्यक्ष राधिका हारगे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली, मिरज आणि कुपवाड शहर जिल्ह्याच्या वतीने महापालिका क्षेत्रात 15 ठिकाणी 100 वृक्षांच्या लागवडीचा कार्यक्रम हाती घेण्यात आला होता. प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांनी वटपौर्णिमेला अनेक ठिकाणी महिला वडाच्या झाडाच्या फांद्या तोडून त्याची पूजा करतात. त्यामुळे समाजात जनजागृती निर्माण करून निसर्गाचा समतोल राखण्यासाठी राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने प्रत्येक जिल्हा, तालुका, विधानसभा, प्रभाग, गण ते अगदी ग्रामपंचायत स्तरावर वटवृक्षाचं रोपण अभियानाचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर राबवावा असे महिला आघाडीला सांगितले होते. त्यानुसार सदरचा कार्यक्रम राबवला गेला. या उपक्रमाला देखील उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या उपक्रमांतर्गत शहर जिल्हाध्यक्ष राधिका हारगे यांनी विविध भागात वृक्षारोपण केले. या उपक्रमाला स्थानिक नागरिकांनी कौतुकाची थाप देत उपक्रमात सहभाग नोंदवला. यावेळी आयशा शेख, उषाताई गायकवाड, सुनीता जगधने, सुनीता काळे, शुभांगी वेदपाठक, तबस्सुम मुल्ला, माधुरी मेत्रे, मनीषा विभूते, कमल चव्हाण, नूतन मोटे, हेना शेख, कविता सुर्वे, वसुधा हरगे इत्यादी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
आज वडसावित्रीची पौर्णिमा, त्यानिमित्ताने मी सर्व महिलांना वडसावित्रीच्या पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देते. आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि आमच्या महिला प्रदेशाध्यक्षा अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या सूचनेनुसार आज आम्ही सांगली, मिरज, कुपवाड शहरामध्ये वटवृक्षाचे वृक्षारोपण हे अभियान राबवण्यात आलेले आहे. तर आम्ही आता सांगलीमध्ये हे वृक्षारोपण केलेलं आहे. तसेच आम्ही कुपवाडमध्ये, मिरजेत देखील 20 ठिकाणी आम्ही वृक्षारोपण करण्याचा संकल्प केलेला आहे. तरी वृक्षारोपण करणे हे काळाची गरज बनलेली आहे आणि जास्त आम्ही वडाच्या झाडाला प्राधान्य दिलेले आहे याच्यामध्ये.